विधानसभा निवडणुकीत कोण मारणार बाजी? मतदारांच्या परीक्षेत कोणता उमेदवार होणार पास? उमेदवारांची वाढली धडधड, अनेक उमेदवारांची उडाली झोप. पोलीस महसूल प्रशासन झाले सज्ज. राज्यात पुन्हा महायुती की होणार परिवर्तन, सगळ्यांचे लागले लक्ष. महाराष्ट्रातील ही निवडणूक अद्वितीय होणार असल्याचे जाणकारांचे मत. amravati जिल्ह्यातील आठ मतदारसंघात कोणता पक्ष होणार विजयी? कमळ की पंजा, घड्याळ की मशाल, तुतारी की हत्ती की सिलेंडर की कॅटली की येणार अपक्ष? महायुती आणि महाविकास आघाडीतील कोणता मित्र पक्ष घेणार सर्वात जास्त आघाडी? महायुती की महाविकास आघाडी, मतदार कोणाला देणार पहिली पसंती? राज्य सरकारच्या लाडली बहिणीची योजना चालविणार का जादूची कांडी? की वाढती महागाई पाहूनच लाडलीच बहीण विसरणार बँकेतील रक्कम? येणाऱ्या वीस नोव्हेंबरला लोकशाहीच्या उत्सवात जागृत मतदार मतदानाचा उत्सव करणार साजरा. आणि तेवीस नोव्हेंबरला महायुती महाविकास आघाडीसह इतर पक्ष अपक्षांचा लागणार निकाल. कोणाचा गुलाल उडणार की मतदार कोणाला घरी बसविणार तेव्हाच होणार स्पष्ट. भूलतापाला बळी पडू नका, कोणाच्या आमिषाला बळी पडू नका. आपल्या मतांचा अधिकारांचा वापर करून तेजोमय महाराष्ट्र घडूया. येणाऱ्या वीस नोव्हेंबरला लोकशाहीच्या उत्सवात जागृत मतदार मतदानाचा उत्सव साजरा करूया. तेवीस नोव्हेंबरला कोणाचा होणार विजय हे होणार स्पष्ट. आपल्या मतांच्या अधिकाराचा वापर करून तेजोमय महाराष्ट्र घडूया. राज्याच्या विकासाच्या गतीला चालना देण्याकरिता चला सर्व मिळून मतदान करूया. सिटी न्यूज परिवारांच्या वतीने सर्व मतदारांना आवाहन.